फार मोठी जबाबदारी येऊन पडलेली आहे. मागच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जे यश आपल्याला मिळालं, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जे यश आपल्याला मिळालं ते यश याच्यासाठीच मिळालं की आता समाजवादी असेल, मार्क्सवादी असेल किंवा काँग्रेस सारखा गांधीवादी असेल, हे आता RSS BJPशी शकत नाहीत, RSS शकत नाहीत. म्हणून विचाराचा माणूस यांनी भारतीय जनता पक्ष RSS बरोबर दोन हात करावे म्हणून त्यांनी आपल्याला निवडून दिलं, हे असताना लक्षात घ्या. औरंगाबादमध्ये जो RSSच्या कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला की बाबा आतापर्यंत इथे गणपतीचे मंडळ असतील, उत्साह मंडळ असतील, याला चॅरिटी कमिशनर पुढे, धर्मदाय आयुक्ता पुढे रजिस्टर करावं लागतं, तेव्हा कुठे त्याला चंदा गोळा करता येतो. RSS सारखी संघटना रजिस्टर का नाही याचा असताना सांगा. मी तमाम सेक्युलर शक्तींना आवाहन करतोय, धर्मनिरपेक्ष मतदाराला आवाहन करतोय की उद्या नगरपालिका जेव्हा स्थापन होईल, नगरसेवक निवडून जातील आणि वंचितचे नगरसेवक निवडून गेले तर पहिला ठराव त्या ठिकाणी केला जाईल की जोपर्यंत RSS register करत नाही, या देशाच्या कायद्यापुढे झुकत नाही, तोपर्यंत पुण्यामध्ये त्याला कार्यक्रम घेता येणार नाही. ठराव पाहिजे की नको? मग काय केलं पाहिजे? मग काय केलं पाहिजे? काय केलं पाहिजे?
उमेदवार निवडून आले तर हा ठराव तिथे मंजूर होईल, हा ठराव तिथे मंजूर होईल. आतापर्यंत काँग्रेसचे गेले, इतर पक्षांचे गेले, पण कोणाची हिंमत झाली नाही, कोणाची हिंमत झाली नाही की नगरसेवकांनी तिथे ठराव मंजूर करावा पुणे महानगरपालिकेमध्ये की RSS ते स्वतः कायद्यापुढे झुकलं पाहिजे आणि कायदा इथला सगळ्यात मोठा आहे. का ठराव मंजूर केला नाही? काँग्रेसवाल्यांनी सांगावं, राष्ट्रवादीवाल्यांनी सांगावं. मित्रो, आज आपण बघत असाल की ममता बॅनर्जी यांच्या पक्षाच्या कार्यालयावरती धाड घालण्यात आली. आम्ही सरकारला विचारतो की धाड अगोदर धाड घालण्याअगोदर राष्ट्रविरोधी असेल, समाजविरोधी असेल, कार्य चाललं होतं, त्याचा पुरावा तर सामान्य माणसाला द्या, त्याची माहिती तर सामान्य माणसाला द्या. आज तुम्ही केंद्रामध्ये बसलात, अधिकार तुमच्याकडे आहे आणि म्हणून त्या अधिकाराच्या नावाखाली राजकीय पक्ष संपवण्याचं कारस्थान चाललंय हे लक्षात घ्या. ज्या दिवशी राजकीय पक्ष इथे संपवले, ज्या दिवशी राजकीय पक्ष इथे संपवले त्या दिवशी राज्य कोणाचं असेल, राज्य कोणाचं असेल, ते एकाच पक्षाचं राज्य असेल. कोणाचं राज्य असेल?
वंचित बहुजन आघाडीचा.
राज्य कोणाचं असेल ते एकाच पक्षाचं असेल आणि त्या पक्षाचं नाव काय? अरे नालायकात, उरलेले सगळे पक्ष संपल्यानंतर जो एक पक्ष जिवंत ठेवायला बघतात आहेत तो म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि RSS. तुम्ही सत्तेवरती आहात आहात का? बंदूक आहे का तुमच्याकडे? गोळ्या घालायला बंदूक आहे का? आणि म्हणून मित्र, या देशातले राजकीय पक्ष जगवणं म्हणजे RSS Bharatiya Janata पक्षाचा पराभव करणं हे लक्षात घ्या. जेवढे जास्ती राजकीय पक्ष तेवढी मजबूत लोकशाही हे लक्षात घ्या. एक पक्षाची हुकुमशाही, एक पक्षाची हुकुमशाही ही काँग्रेस आणायला बघते. बसून घ्या, सगळ्यांनी बसून घ्या. काही कार्यकर्ते घेतले बघायला, तुम्ही बसून घ्या. पोलीस आहेत बघायला, तुम्ही पोलिसाचं काम करू नका. आणि म्हणून मित्रो, भारतीय जनता पक्ष RSSचा उद्देश आहे की 29च्या अगोदर एकच राजकीय पक्ष राहिला पाहिजे आणि तो म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि RSS राहिला पाहिजे. उरलेले सोडलेले सगळे संपले पाहिजेत. आणि म्हणून आज आपण बघत असाल की एका मताला 10-10 हजार रुपये देत आहेत. ते कोण आहेत किंमत लावणार आहे आमच्या मताची? आमच्या मताची आम्हीच किंमत लावू. 20,000 रुपये आम्ही लावतो.
20,000 आम्ही असताना लावतो, 20,000 दिले तरच घ्या, नाही तर अजिबात घेऊ नका. आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की इथे फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या माणसाला एक ऐतिहासिक संधी आलेली आहे, ऐतिहासिक संधी आलेली आहे की या देशाचं नेतृत्व करण्याची संधी आलेली आहे, या देशाचं नेतृत्व करण्याची संधी आलेली आहे. ही संधी घ्यायची की सोडायची? मग घ्यायची असेल तर काय करावं लागेल? या संधी घ्यायची असेल तर काय करावं लागेल? 100% मतदान करावं लागेल, हे लक्षात घ्या. 1% सुद्धा कमी होता कामा नये, आपण लक्षात घ्या. मला एवढी मतं पूर्वी चालत होत, पूर्वी चालवत होता, पण आता चालणार नाही. आता राजकीय पक्ष ठेवायचे आहे आणि फुले शाहू आंबेडकरी विचाराचं राज्य उभं करायचं असेल, उभं करायचं असेल तर आपल्याला जिंकणं हा एकच उद्देश त्या ठिकाणी ठेवला पाहिजे. आणि म्हणून इथल्या असणाऱ्या फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या मतदाराने त्याचं एक मत पेटीत आहे, पण त्यांनी दोन मतं अजून आणली पाहिजेत, त्यांनी दोन मतं अजून आणली पाहिजेत. मग साम धाम जे काय वापरायचं आहे, साम धाम जे काय वापरायचं असेल ते वापरा, पण ती दोन मतं घेऊन या आणि विजय आपण हासिल केला पाहिजे. तुम्ही म्हणाल ही काय नवीन जबाबदारी? तुम्ही फुले शाहू आंबेडकरी विचाराचे पायक आहात की नाही मला पहिल्यांदा एक सांगा, आहेत की नाही? राज्य कोणाच्या विचाराचं पाहिजे आपल्याला? मग असताना ती जबाबदारी फक्त उमेदवार आणि कार्यकर्त्यावरती आपण कसं सोडतो?
फक्त उमेदवार आणि कार्यकर्त्यावरती आपण कसं सोडतो? या इलेक्शनचा मतदार सुद्धा भाग आहे हे आपण लक्षात घ्या. आणि ज्या विचारसरणीची उद्याची सत्ता पाहिजे त्या विचारसरणीच्या माणसाने सक्रियाने भाग घेतला पाहिजे आणि मतं खेचून आणली पाहिजे, ते लक्षात घ्या. अर्धे चड्डीवाले असताना फिरतात आहेत की नाही फिरतायत? ते काही उमेदवार आहेत? ते काही सगळे उमेदवार आहेत का? नाही ना. पण ते का फिरतात आहेत? का त्यांना मनुवाद्यांचं राज्य आणायचं आहे, त्यांना मनुवाद्यांचं राज्य आणायचं आहे, ती त्यांची विचारसरणी आहे आणि म्हणून ते असताना फिरतात आहेत. आपल्याला आपल्या विचाराचा, फुले शाहू आंबेडकरी विचाराचं राज्य आणायचं असेल तर आपण सुद्धा कार्यकर्त्यासारखं फिरलं पाहिजे, लक्षात घ्या. आणि म्हणून माझं आव्हान आहे, कॉर्पोरेशन जिंकलात तर 29 निवडणुका आहेत. कॉर्पोरेशन जिंकलात तर 29 निवडणुका आहेत. कॉर्पोरेशन हरलात तर 29 निवडणुका विधानसभेच्या लोकसभेच्या संपल्या, एक पक्षाचं राज्य आलेलं असेल हे लक्षात घ्या. काय पाहिजे तुम्हाला? लोकसभेतल्या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका पाहिजेत की नाहीत? पाहिजेत ना? मग तुम्ही जिंकलं पाहिजे. आता मी मुसलमानांना आवाहन करतो की आतापर्यंत तुम्ही काँग्रेसला मतदान देत आलात, पण टिपू सुलतानच्या परिस्थितीवरती काही बोलले का? स्टेटसवरती अनेक पोरांवरती केसेस झाल्या, बोलले का? तर नाही. त्याच्यानंतर असताना औरंगाबादला कब्रस्तानचा प्रश्न निघाला, काँग्रेस चूप. मी जसं म्हणालो की काँग्रेसवाल्यांनी या पुण्या कॉर्पोरेशनमध्ये RSS हे असताना रजिस्टर झाली पाहिजे, राजकीय पक्ष म्हणून रजिस्टर करावं, सामाजिक संघटना म्हणून रजिस्टर करावं, कामगार युनियन म्हणून रजिस्टर करावं, कंपनी म्हणून त्यांनी रजिस्टर करावं, पार्टनरशिप फर्म म्हणून त्यांनी रजिस्टर करावं. का ठराव केला नाही तुम्ही?
आज मोहन भागवत काय म्हणतात आहेत की आम्ही स्वातंत्र्याच्या अगोदरचे आहोत. अरे, आमचा जन्म सुद्धा स्वातंत्र्याच्या अगोदर आहे. मग आम्ही म्हणायचं का की कायदा आम्हाला लागू नये, आम्ही पाहिजे त्याला मर्डर करतो? 302चा काय कायदा आम्हाला लागू होणार नाही, कारण का आम्ही स्वातंत्र्य मिळायच्या अगोदर जन्मलेलो आहोत? ही लढाई आहे मित्र. आणि म्हणून ही लढाई जिंकायची असेल तर आपण सुद्धा काही गोष्टींना वर्ज्य केलं पाहिजे. तीन गोष्टी आपण असणाऱ्या वर्ज्य केल्या पाहिजेत. एक म्हणजे कबाब, दुसरा असणार शबाब आणि शेवटच्या 2 दिवसामध्ये महात्मा गांधी. शबाब, कबाब आणि महात्मा गांधी तुम्ही घेतलात तर तुमची कत्तल झाल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. तुमच्या घरावरती बुलडोजर फिरल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. युपी मध्ये बुलडोजर फिरलं की ना फिरलं? फिरलं ना? सुप्रीम कोर्टाने विचारलं, तुम्ही कायद्याने केलात का? तर उत्तर प्रदेशचं सरकार काय म्हटलं, आम्हीच कायदा आहोत, आम्हाला कायदा पाळण्याची गरज नाही. ती व्यवस्था महाराष्ट्रामध्ये येऊ नये आणि म्हणून आपल्याला असताना त्या ठिकाणी कॉर्पोरेशनवरती ज्यांची नावं वाचली आहेत, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत, गॅस सिलेंडरवरचे उमेदवार आहेत, एक उमेदवार टीव्हीवरचा आहे, याच्या समोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी कराल ही अपेक्षा बाळगतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो. जय भीम, नमस्कार.
वंचित बहुजन आघाडीचा.